झाड काय हा?
<laughs> मग
एवढी जबरदस्त सेटिंग आहे.
सेटिंग म्हणजे सेटिंग तर आहेच, पण त्या प्लॉटमध्ये बदल किती झाला आहे.
प्लॉटमध्ये बदल.
मागच्या आपण मला वाटतं 15 दिवसापूर्वी आलो ना?
हा.
का 8?
9-10 दिवस झाले.
9-10 दिवसापूर्वी आलो.
हो.
प्लॉट कसा होता तेव्हा ना आता झालाय कसा प्लॉट बघा बरं. या ना इकडं. नमस्कार.
नमस्कार.
<laughs> कितवा सीझन आहे हा आपली थेरी वापरायचा?
हा, 3 वर्ष झाली ना वापरी.
बरं, सर्वप्रथम तुमचा परिचय सांगा.
हो, रतन रामू बोबडे, वाडगाव.
अच्छा.
आपण 3 वर्षापासून वापरतोय प्रोरूट वॉटर.
3 वर्षापासून प्रोरूट मायलेज तुम्ही वापरताय.
हो.
Very good, very good. बरं, ह्या वर्षी थोडंसं तुम्ही बहकले जरा, दुसऱ्या डॉक्टरकडे गेले आणि बरं, त्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये म्हणजे सॉरी 20 ते 25 दिवस झाले ते प्लॉटला, पण प्लॉट कसा होता तुमचा?
हा, दुसऱ्या डॉक्टरकडे गेलो होतो पण रिझल्ट नव्हता भेटला. हा हा बरोबर आहे. एकदम नॉर्मल होता प्लॉट, होईल म्हणून गॅरंटी नव्हती.
नॉर्मल होता, गॅरंटी नव्हती.
हो. आणि आज
आता 9 दिवसापूर्वी तुम्ही मला बोलवलं आणि आपलं काय सोडलं?
हो, आणि लगेच तात्काळ त्याच दिवशी सोडलं.
प्रोरूट आणि सिमॅक्स सोडलं.
प्रोरूट आणि सिमॅक्स.
काय बदल झाला प्लॉटमध्ये?
आहे ना, भरपूर बदल आहे ना.
खूप म्हणजे त्याचं पूर्णचा प्लॉटचं हेच बदललेलं, रूपच बदललेलं आहे पूर्ण.
हो, रूपच बदललेलं आहे.
<laughs> बरं, हां, तेच तेच.
सेटिंग बिटिंग एकदम चांगली. हो.
नाही, सेटिंग तर बघा ना तुम्ही आता, ही जी हा जो बंच सुरू झालेला आहे, स्ट्रोक सुरू झालेला आहे, पूर्ण पूर्ण वंजत चालला आहे, शेवटपर्यंतच्या फुलात सुद्धा ताकद आहे.
हो, पूर्ण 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 वंजतो. हो हो.
म्हणजे वंजण्याच्या बाबतीत, हां, वंजण्याच्या बाबतीत आणि हां हां ही लाल माती आणि वंजण्याच्या बाबतीत आणि वाढीच्या बाबतीत एकदम भारी प्लॉट झालेला आहे.
तरी त्याला थोडं पाणी कमी पडलंय आता सध्या. पाणी नेमकं पाणी कमी पडलं, लाईट नाही ना. हो, एक नंबर, एकदम टॉपला आहे.
फुटवा बघा किती झालेला आहे. फुटवा म्हणजे आता हा झाड जवळपास बेड तुमचा 4 फुटाचा आहे, 5 फुटाच्या जवळपास घेरा झालेला आहे झाडाचा.
हो हो, कंप्लीट झालेला आहे ना.
हो, हा जो बदल आहे फक्त आपला वायफळ खर्च करण्यापेक्षा आहे ना, टेक्निक महत्त्वाची नाही का?
हो, टेक्निक महत्वाची.
टेक्निक नसेल तर काही हे नाही.
बरोबर आहे.
चालेल चालेल, धन्यवाद.
हो.